विद्यार्थी मित्रो, छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास म्हटलं की आपल्याला अनेक अनेक सेनापती आठवतात, मावळे आठवतात. आज या व्हिडिओच्या माध्यमातून आपण एका वेगळ्या मावळ्याला आठवणार आहोत. इतिहासाचं प्रकाशपुंज वा. सी. बेंद्रे आणि मराठी इतिहास संशोधन. थोडासा क्लिष्ट विषय आहे, परंतु वा. सी. बेंद्रेंचं आपल्या इतिहासाच्या दृष्टीने काय महत्व आहे हे अगदी मी दहा मुद्द्यांच्या आधारे तुमच्याशी सांगणार आहे. इतिहास केवळ भूतकाळाचा काही दस्तावेज नसतो, तो पुढील पिढ्यांसाठी एक प्रेरणादायी शिकवण देखील असतो. मराठ्यांचं इतिहासाचं संशोधन जर पाहिलं, सखोल चिकित्सा करताना जर पाहिलं तर अनेक महत्वाच्या व्यक्ती त्यांनी मोलाचं योगदान दिलं. पण मात्र अशी काही नावं आपल्याला दिसतील ती प्रसिद्ध इतिहासकारांच्या झळझळत्या यादीमध्ये कुठेतरी मला वाटतं ती दुर्लक्षित राहिलेली आहे. आणि असंच एक बहुमोल संशोधकाचं नाव आहे वासुदेव सीताराम बेंद्रे. त्यांच्या संशोधनानं मराठी इतिहासातील जे काही अनेक समज आणि गैरसमज जे काही होते ते स्पष्ट झाले. मराठी साम्राज्याच्या नायकांचं जे काही खरं स्वरूप होतं ना ते उजेडात आलं. तुमच्या लक्षात आलं असेल, शिवाजी महाराजांचं अधिकृत चित्र शोधून काढणं, संभाजी महाराजांची खोटी प्रतिमा मोडीत काढून त्यांचं खरं स्वरूप उलगडणं, तसेच ऐतिहासिक साधन संपत्तीचं संकलन करणं, चिकित्सा करणं, यासाठी वा सी. बेंद्रे यांनी अपार परिश्रम घेतले आणि तोच वारसा आजही पुढील इतिहासकारांना दिला. आज माझे जे काही मावळे आहेत ते आहेत वा सी. बेंद्रे. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर त्यांचा छोटासा परिचय मला करून देणं गरजेचं आहे. ऑलमोस्ट त्यांना नव्वद वर्षाचं आयुष्य भेटलं. इतिहास संशोधन आणि इतिहास लेखन या क्षेत्रामध्ये अनन्यसाधारण असं काम त्यांनी केलं. त्याच्या पलीकडं जे काही समज आहे ते दूर करण्याचे काम, म्हणून मला त्यांचं कॉन्ट्रीब्युशन या ठिकाणी व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला सांगायला जरूर आवडेल. त्यांनी वेगवेगळ्या विषयाची हाताळणी, मी म्हणेल की अगदी वैविध्यता त्या इतिहासामध्ये दिसून येते, एक वैपुल्य दिसून येतं त्याच्यामध्ये. आणि या दोन्ही आघाड्यावर वा सी. बेंद्रे यांची कामगिरी आपल्याला अतिशय अतुलनीय दिसून येते. तसंच त्यांचा जन्म जर पाहिला, जसं मी तुम्हाला सांगितलं, नव्वद वर्षाचा आयुष्य आहे. अठराशे चौऱ्याण्णव मध्ये आपल्या पेनमध्ये त्यांचा जन्म झाला. प्राथमिक शिक्षण कुलाबा जिल्ह्यातील पेन या ठिकाणी झालं. त्यानंतर मॅट्रिकचं शिक्षण मुंबईमध्ये झालं, विल्सन हायस्कूलमध्ये झालं. आणि साधारणपणे वयाच्या तेराव्या वर्षी एकोणीसशे तेराचा हा काळ असेल, आंतरराष्ट्रीय स्पर्धेमध्ये जी काही लघु लेखन किंवा शार्ट हँडरायटिंगची जी काही परीक्षा होती त्यामध्ये ते सुवर्ण पदकानं उत्तीर्ण झाले. त्यामुळं सुवर्ण पदक शंभर वर्षापूर्वीचं एकोणीसशे तेराचं नोकऱ्या त्यांच्याकडे चालून आल्या आणि शिक्षण खात्यामध्ये त्या नोकऱ्यांमध्ये त्यांनी स्थायिक होण्याचं ठरवलं. आणि आता काळ येतो इतिहासाचा एकोणीसशे अठराचा भारतीय इतिहास संशोधक मंडळामध्ये ते काम करू लागले. आणि त्यांची जी काही खासियत आहे ना, महाराष्ट्राचं सतराव्या शतकातील इतिहासाचं संशोधन आणि लेखन करणं. सतरावं शतक म्हणजे कोणाचं आलं? छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज. एक साधन संग्राहक, एक साधन संपादक, एक साधन चिकित्सक आणि संशोधक आहे आणि सर्वात महत्वाचं इतिहासकार ह्या ज्या काही वेगवेगळ्या भूमिका होत्या ना, त्यांनी अतिशय समर्थपणे पाळल्या. एकोणीसशे अठ्ठावीस मध्ये त्यांनी आपल्या शिवशाहीचा एक प्रास्ताविक खंड, ज्याचं नाव आहे साधन चिकित्सा, हा पहिला ग्रंथ प्रसिद्ध केला. आता हा जो काही ग्रंथ आहे ना साधन चिकित्सा, विशेषतः जे काही इतिहासाची नवीन अभ्यासक आहे, जे काही संशोधक आहेत, या संशोधकांना बहुमोलाचं मार्गदर्शक आजही हा ग्रंथ करतो. आणि त्याच काळामध्ये जे काही जे पी कवटसन होते यांच्या पाठिंब्यामुळे ते इतिहास संदर्भामध्ये आले. सतत कार्यमग्नता राहणं आणि तरुणपणी ज्यावेळेस ते पुण्यामध्ये आले तेव्हा सरकारी सरकारी नोकर तर होतेच आणि जो काही लघुलेखन स्टेटोग्राफ स्टेनोग्राफरचा जो काही त्यांचा जॉब होता आणि त्या निमित्ताने भारतीय इतिहास मंडळाशी ते संलग्न झाले. आता याचा रेफरन्स का, संदर्भ का, वि का राजवाडे हे इतिहासाचार्य, त्यांना ते गुरुस्थानी मानायचे. आपल्या गुरूंची जी काही संशोधनाची परंपरा होती, वि का राजवाडे देखील एक परंपरा, संशोधनाची परंपरा होती, त्या गुरूंप्रमाणे महाराष्ट्राचं राष्ट्रीय इतिहासाची रचना करणं हा सर्वात महत्वाचा पॉईंट आहे, तो आपण पाहणारच आहोत. हे त्यांनी त्यांच्या जीवनाचं ध्येय ठरवलं. इतिहासाकडे आपल्यापणानं पाहणं, इतिहासकालीन निर्बळ कटू घोर सत्यातून आपला देश कोणती शिकवण घेऊन आपलं राष्ट्र जिवंत ठेवू शकेल अशा पद्धतीचं विवेचन हे राजवाडे आणि राष्ट्रीय इतिहासाची परंपरा, हीच परंपरा बेंद्रे यांनी पुढे चालवली. मला जे योग्य वाटतं ते इतिहास नाही. बेंद्रे यांचं संशोधन, त्यांचं अगाध कार्य, चिकाटी, इतिहासाविषयीचा त्यांचा अभ्यास, हे सर्व गुण पाहून तत्कालीन मुंबई प्रांताचे जे काही गव्हर्नर लॉर्ड ब्रियॉन होते त्यांनी या खेर शिष्यवृत्ती त्या काळामध्ये होती, आजही ती शिष्यवृत्ती आहे, त्यांना लंडनला पाठवलं. सरकारी जी काही हिस्टॉरिकल रिसर्च स्कॉलर म्हणून जो काही इतिहास संशोधनासाठी या आधारे त्यांना लंडनला पाठवलं. आता हा पिरियड पहा बरं, हा पिरियड आपल्याला संभाजी महाराजांची प्रतिमा बदलायला कशा पद्धतीने कारणीभूत ठरला हेही मी तुम्हाला या ठिकाणी सांगणार.
आणि दोन वर्षामध्ये मराठ्यांचा, विशेषतः संभाजी महाराजांचा इतिहास विषयक संशोधनाचं जी काही साधनं होती त्याचं संशोधन करी करीत असताना इंडिया हाऊस असेल, ब्रिटिश म्युझियममधील असेल, जवळजवळ त्यांनी ऐतिहासिक साधनांचे सुमारे पंचवीस खंड होतील एवढी सामग्री परत आणली. हे इंग्लंडमधील त्यांचं वास्तव्य होतं ना, हे संशोधन नंतर संकलन क्षेत्र हे मोठ्या प्रमाणात त्यांनी स्वतः विस्तारून घेतलं. जेव्हा लंडनमधील मराठ्यांच्या इतिहासातील जी काही साधनं तत्कालीन त्यांना अवेलेबल होती ना, ती तपासण्याची, ती संकलित करण्याची डेफिनेटली त्यांना ती संधी मिळाली. दप्तर खूप मोठं होतं आणि असे साधनं तपासत असताना, त्यांचा अभ्यास करत असताना मराठ्यांच्या इतिहासाच्या दृष्टीतून किंवा मी म्हणेल आपल्या महाराष्ट्राच्या दृष्टीतून त्यांनी बहुमोल असा ठेवा त्यांना प्राप्त झाला. का महत्वाचा आहे? तत्कालीन इब्राहिम खान नावाचा जो काही परकीय व्यक्ती होता तो शिवाजी महाराजांचं चित्र म्हणून आपल्या महाराष्ट्राच्या इतिहासविषयक जी काही पुस्तकं होती त्या पुस्तकातून छापलेलं असायचं. आणि हे चित्र जे काही आहे, मनुष्य हा जो काही चित्र मनुष्य हा जो काही चित्रकार होता त्याच्या संबंधात होता. आणि जसं मी पहिल्या व्हिडिओमध्ये मी मेन्शन केलेलं आहे, त्या चित्राचे चेहरे रंगून तेच शिवाजी महाराज आहेत. तथाकथित शिवाजी महाराजांची चित्रे ही शंभर वर्षापूर्वी प्रसारित केली जात होती. असं संदर्भहीन महाराजांचं चित्र समाजामध्ये त्यावेळेस पूजलं जात होतं, त्याला त्याला कुठलाही रेफरन्स नव्हता. आणि शिवाजी महाराजांची जी अधिकृत प्रतिमा म्हणून आज आपण सर्व छायाचित्राला जी मान्यता दिली, प्रत्येक सरकारी कार्यक्रमामध्ये आपण असा यूज केला जातो ना, ते छायाचित्र पहिल्यांदा प्रकाशात जर कोणी जर आणलं असेल ना, तर या आपल्या इतिहासकाराने ते छायाचित्र त्यांनी परदेशातल्या दौऱ्यामध्ये हस्तगत केलं. पूर्वीचे जे काही ऐतिहासिक नाटकाचा विचार करताना जर पाहिलं, नाटक होती, बखर होती, वाङ्मयाच्या आधारे किंवा ऐकीव माहिती, कपोलकल्पित माहितीच्या आधारे ही महाराजांची चित्र ही सजवलेली होती, ती रंगवलेली होती. तीच गोष्ट संभाजी महाराजांच्या बाबतीत केली. या संभाजी महाराजांच्या जीवनामध्ये मराठी भाषेमध्ये खूप पुष्कळ अशी नाटकं लिहिली गेली आणि ती जी काही नाटकं जी काही होती ना, त्या नाटकामध्ये संभाजी महाराज एक व्यसनाधीन, बदफैली, व्यभिचारी, दुवर्तनी असं तत्कालीन नाटककारांनी त्यांना उभं केलं होतं. तो राजकारणाचा दुसरा भाग होता. पण बेंद्रेंचं कॉन्ट्रीब्युशन काय, ही जी काही गोष्ट संभाजी महाराजांना निगेटिव्ह प्रोजेक्ट केलं होतं ना, त्यांना ते बिलकुल कधी भावलं नाही. त्यांचा विचार त्यांच्या मनात आला की आता संभाजी महाराजांना वेगळ्या पद्धतीने आपण करणं गरजेचं आहे. केवळ करणं नाही, त्यासाठी त्यांनी अभ्यास केला.
तो अभ्यास करत असताना हा जो काही मधला जो काही इंग्लंडमधला काळ होता, एकोणीसशे अडतीस नंतरचा काळ, हा एकोणीसशे अडतीस नंतरचा काळ त्यांचं संशोधन या ठिकाणी त्यांना मी म्हणेल की अतिशय कामाला आला. आणि एकोणीसशे अठरा पासून एकोणीसशे अडतीस पर्यंत जी काही साधनं ती गोळा करत होती, अखेरीस अडीअडचणीवर मात करून परदेशामध्ये संशोधन करून हजारो साधनं त्यांनी एकत्र केली आणि त्यावर आधारित संभाजी महाराजांचा चरित्र ग्रंथ एकोणीसशे अठ्ठावन्न साली त्यांनी पूर्ण केला. म्हणजे एकोणीसशे अठरा ते एकोणीसशे अठ्ठावन्न चाळीस वर्षाचा जो काही कालावधी आहे, केवळ त्यांनी संभाजी महाराजांची प्रतिमा इतिहासाच्या दृष्टीने बदलण्याचं काम केलं. आणि हा जो काही ग्रंथ आहे ना, समाजामध्ये पूर्णपणे खळबळ उडवून दिली. एकोणीसशे साठ मध्ये संभाजींचं खरं चरित्र आज आपल्या सर्वांसमोर प्रसिद्ध झालं. हे सर्वात महत्वाचं आहे. आणि ह्याच ग्रंथानं समाजामध्ये महाराष्ट्रात इतिहास संशोधन करण्याला दिशा दिली. संभाजी महाराजांवर त्यांचं प्रदीर्घ संशोधन, संभाजी महाराजांची जी काही पारंपरिक प्रतिमा इतिहासामध्ये रंगवली होती ना, ती बदलून नवी प्रतिमा उभी करणारे हे वासुदेव सीताराम बेंद्रे म्हणून प्रकट झाले. आता त्यानं काय झालं, संभाजी राजांची व्यक्तिरेखा बदलली. त्यामुळे संभाजी महाराज एक पराक्रमी, संकटाला धीरोदत्तपणे तोंड देणारे, एक धोरणे, एक मुत्सद्दी अशी प्रतिमा महाराष्ट्रात खऱ्या अर्थानं तयार झाली एकोणीसशे साठ मध्ये. संभाजी महाराजांचं चरित्र प्रकाशित केलं बेंद्रे यांनी, महत्वपूर्ण कामगिरी केली आणि जी काही पूर्णपणे प्रतिमाच बदलली गेल्यामुळे आधीच जे काही आपलं महाराष्ट्रातील जे काही वाङ्मय होतं ते लेखन त्यावेळेस त्याज्य ठरलं आणि बेंद्रे यांनी जे काही विवेचन सआधारे केलं, संशोधनाच्या पायावर उभं केलं होतं, त्याला मान्यता होती. त्यामुळे एक स्वाभिमानी, धर्मनिष्ठ, पराक्रमी आणि कृत जाणकार अशी संभाजी राजांच्या बद्दलचे सर्व जे काही चुकीचे गैरसमज होते ना, ते दूर झाले आणि संभाजी महाराजांच्या जीवनातील सर्व विसंगती त्यांनी निपटून टाकल्या. म्हणून मला हे एक मावळे वाटतं. आता ऐतिहासिक कागदाचा महत्वाचं होतं, त्यांनी कुठलाही दुर्लक्षित केलं नाही आणि त्यांचं चरित्र खऱ्या अर्थानं त्यांनी गाजवलं. अभ्यासकांना त्यांनी पुनर्अभ्यास करण्यास प्रवृत्त केलं वेगळ्या अँगलने. आणि हे चरित्र जे काही होतं ना, नव्या अभ्यासावर आलं. जसं आपण पाहिलं इथे उसळला मृत्यू किंवा रायगडाला जाग येते अशी मनोविज्ञानाचा आधार घेतलेली ही कानिटकरांची नाटकं आहेत. आणि संभाजी महाराजांची नवीनच व्यक्तिरेखा नाटककारांनी आता वेगळ्या पद्धतीने मांडली.
ही नाटकं रंगमंचावर यशस्वी होऊ देखील लागली. संभाजी महाराजांना चेंज करण्याचं काम यांनी केलं. शिवाजी सावंतांचा जर आपण छावा हे पुस्तक जर वाचलं असेल, छावामध्ये हेच दाखवलेलं आहे. त्यामुळे या नव्या कलाकृतींबरोबर नवीन जे काही इतिहास अभ्यासक आहे ना, त्यांना वाव मिळाला. तसेच एक कादंबरी पुस्तक शिवपुत्र संभाजी सारख्या पीएच डीच्या ग्रंथासाठी डॉक्टर सौ कमल गोखले यांनी संशोधन जे काही केलं ना, ते बेंद्रे यांच्या संशोधनाच्या आधारे चाळीस वर्षाचं संशोधन होतं. आणि आपण जर पाहिलं ना, नंतरच्या काळामध्ये कमलाताई गोखल्यांचा जो काही हा प्रबंध असेल ना, हा प्रबंध असेल किंवा कानिटकरांची नाटकं असतील आणि संभाजी महाराजांचं खरं स्वरूप असेल, शिवाजी सावंत यांची छावा कादंबरी असेल ना, आज आपल्याकडे संभाजी महाराजांचं खरं स्वरूप आपल्याला आलं आणि त्याचं कॉन्ट्रीब्युशन, योगदान जातं संशोधक बेंद्रे यांनाच. आणि खरंच मी जे म्हटलं ना, इतिहास साधनांच्या प्रचंड जो काही पर्वत होता, या उत्खननाच्या उलाढालीमध्ये लोकप्रसिद्ध धर्मवीर परंतु दुर्गुणी संभाजी न सापडता एक महान विभूती असलेले संभाजी गवसला हे त्यांचं वाक्य आहे. धर्माकरिता अत्यंतिक यातनांच्या मी म्हणेल की होऊन देखील दिलानं उभं राहून प्राणार्पण करणारे संभाजी दुर्व्यसनी, खुनी, धर्मभोळा म्हणून आजपर्यंत इतिहास लिहित एकोणीसशे साठ पर्यंत नाटककारांनी, बखरकारांनी जे दाखवलं होतं ना, ते पुस्तक गेलं आणि तत्वचिंतकाच्या दृष्टीनं एक न उलगडलेलं कोड आपल्याला पुढं केलं. ज्या व्यक्तींचे जीवन तुम्ही डोळे काढले गेले, शरीराचे साल सोललं जात असताना जो संभाजी महाराज धर्मनिष्ठेनं देहांतित राहतो, आपल्या धर्मनिष्ठेच्या अंतिम कसोटीस उतरतो, ते छत्रपती संभाजी महाराज देहधर्माचा दास करून कशा पद्धतीने वागले, ही घटना आपल्याला वेगळ्याच उंचीवर घेऊन जाते. आणि ही जी काही वैचारिक कोंडी होती ना आपली, एक मराठी इतिहासकारांनी बेंद्रेंनी पूर्णपणे दूर केली. हा सर्वात महत्वाचा आपल्याला या ठिकाणी समजतो. औरंगजेबाचा इतिहासकार काफी खान हा संभाजी महाराजांना शिवाजी महाराजांपेक्षा सवाई म्हणतो. कदाचित उलगडा मला वाटतं या संशोधकाने आपल्या पुढे दिसून येतो. आणि डेफिनेटली हा जो काही ग्रंथ होता एकोणीसशे साठ मध्ये त्यांनी प्रकाशित केलेला, त्याला साहित्य अकादमीचा पुरस्कार मिळाला. आणि सर्वात महत्वाचं, पुराव्याशिवाय आपण काही लिहित नाही असं त्यांचं म्हणणं होतं आणि त्यांनी खरं केलं. आणि दुसरं एक कॉन्ट्रीब्युशन, संभाजी महाराजांची समाधी ही तुळापूरमध्ये आहे असा समज होता. कालांतराने विषय संदर्भ मिळाल्यानंतर, विषय संदर्भ हा पॉईंट खूप महत्वाचा आहे. मूळ समाधी जी काही आहे ती वढू बुद्रुक येथे असल्याचं ध्यानात आलं.
अपार कष्ट घेतलं आणि त्यांनी अखेर संभाजी महाराजांच्या समाधीचा शोध लावला. आजही तो अनुभव ठेवा फार वाजत गाजत आपण महाराष्ट्रीय लोक साजरा करतो. हे कॉन्ट्रीब्युशन खूप महत्वाचं आहे. आता एकोणीसशे बहात्तर मध्ये देखील त्यांनी शिवचरित्र आणि एकोणीसशे पंच्याहत्तर मध्ये देखील जे काही लिहिलं राजाराम महाराजांचं असेल, एक वयाच्या ऐंशीच्या समोर राजाराम महाराजांचं चरित्र त्यांनी प्रकाशित करून आपल्या जीवनावरील निष्ठा आणि प्रवृत्ती अभिमुखता सिद्ध केली. वयाच्या ऐंशी वर्षी अनेक इतिहास संग्रह इंग्रजी भाषेमध्ये लिहिले गेले आणि सोळा जुलै एकोणीसशे शहाऐंशी नव्वद वर्षानंतर त्यांचं निधन झालं. आणि हा इतिहासकार आपल्या कामावरची निष्ठा असणारा एक विद्वान, एक विरळाच एक दीर्घ आयुष्यामध्ये त्यांनी चौकट वाचन केलं, अखंड लेखन केलं आणि केवळ आणि केवळ मराठ्यांचा इतिहास जो काही वेगळ्या पद्धतीने रंगवला गेला होता तो खऱ्या अर्थानं संशोधकाच्या आधारे, केवळ मला वाटतंय म्हणून नाही, संशोधन करून, साधनं संकलित करून, ती जस्टिफाय करून शिवाजी महाराज असेल, संभाजी महाराज असेल, त्यांचा इतिहास वेगळ्या अँगलने आपल्यापुढे प्रस्तुत केला. म्हणून जी काही आपल्याला शिवाजी महाराजांबरोबर अनेक सरदार आठवतात, मालुसरे तानाजी मालुसरे आठवतात, बाजीप्रभू देशपांडे आठवतात, येसाजी कंक आठवतात, कदाचित आपल्याला वासुदेव सीताराम बेंद्रे आठवत नाही. परंतु येणाऱ्या कालावधीमध्ये आपल्याला हा इतिहासकाराचे देखील हे तेवढंच महत्त्व आहे आपल्या लक्षात आलं पाहिजे. आज आपण एकोणीस फेब्रुवारी दरवर्षी शिवाजी महाराजांची जयंती साजरी करतो. ही जयंती ही डेट फिक्स करण्याचं काम जर कोणी केलं असेल ना, वासुदेव सीताराम बेंद्रे. आजचा हा व्हिडिओ समराईज करताना मी दहा पॉईंट मी तुम्हाला सांगणार आहे काय त्यांचं कॉन्ट्रीब्युशन होतं. पहिलं पॉईंट, एकोणीसशे तेहतीस साली त्यांनी शोधलेलं आणि प्रसिद्ध केलेलं छत्रपती शिवाजी महाराजांचं चित्र आधारावर केलं. एकोणीसशे तेहतीस सालापर्यंत एका मुस्लिम सरदाराचं, इब्राहिम खान सरदाराचं चित्र हे शिवाजी महाराजांचं चित्र म्हणून प्रचलित होतं. हा केवळ छत्रपती शिवाजी महाराजांच्यावर अन्याय नव्हता, तर संपूर्ण मराठ्यांच्या इतिहासावर हा कुठेतरी अन्याय होता. इतिहासकार म्हणून वा सी बेंद्रे यांनी शोधलेलं जे आज चित्र आज आपण पाहतो, एका डच चित्रकारानं, तत्कालीन जो काही गव्हर्नर होता डच फॅक्टरीचा, त्याचं नाव होतं व्हॅलेंटाईन, त्याच्या सांगण्यावर काढलेलं चित्र होतं. आणि या चित्रामध्ये अत्यंत उत्कृष्टपणे शिवाजी महाराजांचं पेहराव देखील दाखवलेला आहे. तो पूर्वी जे काही चित्र प्रचलित होतं त्या चित्रातील प्रचलित सरदारांच्या पेहरावरून भिन्न आहे. हे पहिलं कॉन्ट्रीब्युशन शिवाजी महाराजांचं चित्र आज आपण जे वापरतो ते वा सी बेंद्रे.
दुसरं, शिवाजी महाराजांच्या चित्राच्या शोधानंतर उल्लेखनीय अशी जर कामगिरी कोणी केली असेल ना, तर संभाजी महाराजांचं चरित्र. म्हणजे तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून सांगितलं, त्यांनी जवळजवळ एकोणीसशे अठरा ते एकोणीसशे अठ्ठावन्न हा जो चाळीस वर्षाचा काळ पिरियड आहे, अतिशय संशोधन करून संभाजी महाराजांची नकारात्मक प्रतिमा जी काही होती ते कोरण्याचं काम त्यांनी केलं. एक लढवय्या मराठी राजा अशी त्यांची प्रतिमा पुढे आणली संशोधनाच्या आधारावर. आणि आपल्याच या संशोधनाच्या साहाय्यानं त्यांनी वढू बुद्रुक येथे संभाजी महाराजांची समाधी आहे हे देखील शोधून काढले. त्यांची या कामावरील निष्ठा आणि प्रेम हेच मला वाटतं बेंद्रे यांची गुण आणि महाराष्ट्राचे सच्चे सुपुत्र असल्याचे आपल्याला साक्ष देतात. त्यानंतरच्या अनेक काळात आपण जसं पाहिलं, लेखक आहेत, कानिटकर आहेत, गोखले मॅडम आहेत, शिवाजी सावंत आहेत, त्यांनी याच साहित्याचा आधार घेतला आणि संभाजी महाराजांची प्रतिमा आज आपल्याला नाटकामध्ये, चित्रपटामध्ये, रिसेंटली छावा चित्रपटामध्ये आपल्याला दिसतो. तिसरं कॉन्ट्रीब्युशन काय वाचेल यांचं, त्यांचं कॉन्ट्रीब्युशन फक्त मराठी राज्य हे राज्यांचं जीवनकाळ मांडण्यापुरतंच नव्हतं. शिवाजी महाराज असेल, छत्रपती संभाजी महाराज असेल, तर त्यांनी मराठीशाही रुजण्यासाठी अपार मेहनत घेतली. असे जे काही तत्कालीन काळातील सर्वसामान्य व्यक्तिमत्वांचा परामर्श देखील त्यांनी आपल्या लेखन साहित्यात घेतला आहे. त्यांनी शोधून काढले अप्रकाशित संतांचे अभंग याचीच साक्ष होती. हे देखील सर्वात महत्वाचं कॉन्ट्रीब्युशन आहे. आणि हे जे काही अभंगाचं पुस्तक आहे एकोणीसशे शहाऐंशी नंतर त्यांच्या मृत्यूनंतर प्रकाशित झालं, हे त्यांचं तिसरं कॉन्ट्रीब्युशन. चौथं कॉन्ट्रीब्युशन काय, सत्तर वर्षापेक्षाही जास्त कालखंडामध्ये त्यांनी इतिहास संशोधनावर आधारित साठच्या वरती पुस्तके लिहिली. आणि त्यांनी ही जी काही लिहिलेली पुस्तकं होती ना, ही इतिहास संशोधन हे कसं शास्त्रीय कसोटीवर आणि वस्तुस्थितीवर धरून असणारे असलं पाहिजे याची उत्तम उदाहरण दिली. कसं असावं लिखाण करत असताना कोणतंही नाट्य तसेच कपोल कल्पित वाटणार नाही याबाबत ते हमेशा सावध असत. म्हणून त्यांना इतिहासकार म्हटलं जातं, म्हणून त्यांना भीष्माचार्य असं म्हटलं जातं. त्यांची काही पुस्तकं ही जगभरातील नावाजलेल्या वाचनालयात आहेत. अमेरिकेच्या व्हाईट हाऊसच्या वाचनालयात पाहायला मिळतात, कारण ती सत्यावर कसोटीवर आधारलेली होती. हे त्यांचं चौथं कॉन्ट्रीब्युशन. पाचवं कॉन्ट्रीब्युशन काय ह्या मावळ्याचं, तर त्यांना लिहिलेलं साधन चिकित्सा हे एकोणीसशे अठ्ठावीसचं पुस्तक आहे ना, हे इतिहास संशोधन करणाऱ्या आज कुठल्याही विद्यार्थ्याला एक पथदर्शक ठरतं. इतिहास संशोधन करताना अत्यंत दक्षतेनं आणि काटेकोरपणे कसं केलं पाहिजे हे त्यांनी लिहिलेलं साधन चिकित्सा हे पुस्तक जे काही आहे ना, हे एकमेव पुस्तक असून त्या प्रकारचं पुस्तक मला वाटतं चुकूनही आज आपल्या मराठी इतिहासाच्या वाङ्मयामध्ये आपल्याला सापडत नाही. साधन चिकित्सा हे त्यांचं पाचवं कॉन्ट्रीब्युशन, इतिहास कसा असावा.
बेंद्रेंचं सहावं कॉन्ट्रीब्युशन काय? शिवाजी महाराज आणि संभाजी महाराजांचं चरित्र लिहून वा सी बेंद्रे तिथेच थांबले नाही, तर त्याचबरोबर बरेच संशोधन करून त्यांनी इतरही काही पुस्तकं लिहिली. कुठली त्यांची पुस्तकं आहे? शहाजी राजे भोसले, शिवाजी महाराजांचे वडील, त्यांच्यावर पुस्तक त्यांनी लिहिलं. मालोजी राजे भोसले, शिवाजी राजांचे आजोबा, यावरही देखील त्यांचं पुस्तक आहे. नंतर संभाजी भोसले, हे संभाजी शिवाजी महाराजांचे जे वडील बंधू होते त्यांच्यावर त्यांचं पुस्तक आहे. राजा राम आहे, आदिलशाह आहे, कुतुबशाह आहे, राजा जयसिंग आहे. बेंद्रे यांनी या व्यक्तीच्या जीवनाचा अभ्यास करून हे फार महत्वाचं आहे. मराठी शाही रुजवण्यास कोणत्या घटना आणि प्रसंग कारणीभूत ठरले हे शोधून काढलं. फार थोड्या व्यक्तींना या त्यांच्या कॉन्ट्रीब्युशन विषयी माहिती आहे. सहा आपण कॉन्ट्रीब्युशन पाहिलं. सातवं कॉन्ट्रीब्युशन काय असेल वासी बेंद्रे यांचं? त्यांचं संशोधनात्मक लिखाणाचं अस्सल उदाहरण मी जे तुम्हाला सांगितलं ते आहे शिवचरित्र, शिवाजी महाराजांचं चरित्र, शिवाजींचं चरित्र. हे लिहिण्यासाठी ते दोन वर्षाआधी इंग्लंडला गेले, युरोपामध्ये वास्तव्य त्यांनी केलं, ब्रिटिश म्युझियममध्ये गेले, तसेच युरोपातील जे विविध <clears throat> museum होते तिथील त्यांनी कागदपत्राचा अभ्यास केला. दुसऱ्या महायुद्ध काळामध्ये त्यांनी त्या ठिकाणाहून गोळा केलेली जी काही आपण पाहिलं अडतीस ते पंचेचाळीस महत्वाची कागदपत्र ती संपूर्ण जहाजानं भारतात आणली. त्यामुळे जो काही कालखंड दुर्लक्षित राहिला होता ना आपल्या मराठ्यांचा इतिहासातला, त्यावर त्यांनी प्रकाश टाकण्याचं काम केलं आणि त्यांच्याच या प्रवासामुळे आपल्याला अनेक सत्य समोर आलं. आणि त्यापैकी एकच सत्य, अजून एक महत्वाचं सत्य की शिवाजी महाराजांची तलवार, ही तलवार जगदंब म्हणून ओळखली जात होती, भवानी तलवार म्हणून नाही, हे बेंद्रे यांनी सप्रमाण सिद्ध करण्याचा प्रयत्न केला. <clears throat> आठवं कॉन्ट्रीब्युशन काय? तर खरं तर छत्रपती शिवाजी महाराज म्हटलं की प्रत्येक मराठी माणसाच्या जिव्हाळ्याचा आणि एक अभिमानाचा विषय आणि आपल्या जनमानसावर अधिराज्य करणारं असं एक व्यक्तिमत्व. त्यामुळेच महाराष्ट्र सरकारने अनेक विद्वानांना शिवाजी महाराजांचं चरित्र लिहिण्याचं आव्हान केलं तत्काळ. त्यासाठी त्यांना अनेक सोयी सुविधाही दिल्या, तसं त्या पद्धतीने आश्वासन देण्याचंही काम केलं, भरपूर मानधनाची तयारी देखील दाखवली. परंतु लिखाणाचं हे जे काही शिवधनुष्य जे काही म्हटलं जातं ना, कोणीही पुढे आला नाही. फक्त.
तर वा सी बेंद्रे यांनी अत्यंत यशस्वीरित्या आव्हानात्मक पद्धतीनं हे काम स्वीकारलं आणि त्यांचं लिखाण म्हणजे त्यांच्या समर्पण वृत्तीचं त्यांनी वर्षानुवर्ष केलेल्या साधनेचं फळच होतं. पूर्ण माझं आयुष्य मराठ्यांच्या इतिहासात देण्याचं त्यांनी काम केलं. सेकंड लास्ट कॉन्ट्रीब्युशन काय आहे वा सी बेंद्रे यांचं? नववं कॉन्ट्रीब्युशन, अतिशय किचकट असे चार कोटीवरून अधिक पानांचं पेशवे दप्तरांचं दस्तावेज करणं, त्यांचं वर्गीकरण करणं, त्यांचं जुळणी करणं, तसेच त्याचं कॅटलॉगिंग करण्याचं काम त्यांनी अल्पावधीमध्ये पूर्ण केलं. आणि हे त्यांचं काम पाहून त्यावेळेचे तंजावर जे काही दप्तर होतं त्याचं कॅटलॉगिंग करण्याची जबाबदारी मद्रास राज्याचे तत्कालीन जे काही गव्हर्नर गव्हर्नर नाही म्हणता येईल, मुख्यमंत्री म्हणता येईल, सी राजगोपालाचारी यांनी त्यांना दिलं. आणि जे काही पाच वर्षामध्ये हे अपेक्षित टाइम हे होणं गरजेचं होतं, बेंद्रे यांनी दोन वर्षामध्ये परिपूर्ण काम केलं. अत्यंत चिकाटीनं दोन वर्षामध्ये त्यांनी तंजावर मराठी दप्तराचं कॅटलॉगिंग करण्याचं काम केलं. त्यांचं हे कार्य केवळ त्यांच्या अफाट कार्यक्षमता, जिद्दी, चिकाटी आणि परिश्रमाची परिणती. आणि शेवटचं कॉन्ट्रीब्युशन जे आपल्या सर्वांना मोटिवेट करेल, वयाच्या ऐंशीव्या वर्षी त्यांनी राजाराम महाराज हा चरित्र ग्रंथ लिहिला. एखादं योगदान एखाद्या क्षेत्राला वाहून घेतल्यानंतर किती निष्ठा असावी ना, मला वाटतं ही इतिहासकार वा सी बेंद्रे यांनी आपण यांच्याकडून आपण प्रत्येकाने शिकावं अशी आहे. महाराजांचा इतिहास म्हटलं की आपल्याला अनेक घटना आठवतात, परंतु वा सी बेंद्रे यांना आपण विसरून जातो. मराठी इतिहासाच्या संशोधन क्षेत्रामध्ये त्यांनी जी ऐतिहासिक कामगिरी बजावली, माझ्या दृष्टीने ती अभूतपूर्व आहे. त्यांच्या संशोधनामुळे केवळ मराठा इतिहासाची सत्यता कसोटी स्पष्ट झाली नाही, तर इतिहासाचं शास्त्रीय स्वरूप लोकांच्या समोर आलं. त्यांच्या लेखनातून, त्यांच्या संशोधनातून आपल्या महाराष्ट्राच्या इतिहासाला, महाराजांच्या इतिहासाला नवी दृष्टी लाभली. त्यांनी केवळ ऐतिहासिक सत्याचा शोध घेतला नाही, तर इतिहास अभ्यासासाठी नवे मार्ग खुले केले. त्यांचं कष्ट असेल, निष्ठा असेल, महाराष्ट्राचे इतिहासाचे जे काही अस्पृष्ट पैलू होते ना, ते स्पष्ट दिसू लागले. संशोधन पद्धतीला एक नवा आयाम मिळाला. मला वाटतं अशा थोर इतिहास संशोधकाच्या कार्याची जाणीव ठेवून आपण सर्व यंग जनरेशननी इतिहास अभ्यासू वृत्तीनं त्याकडे पाहिलं पाहिजे. आणि मला वाटतं हेच जर आपण अभ्यासू वृत्तीनं आपला जर इतिहास जर पाहिला, आपल्या मराठ्यांच्या इतिहासातून आपण काय शिकायचं आणि ते नव्या पिढीला काय द्यायचं, हे जर आपण वा सी बेंद्रे यांच्या दहा जे काही पॉईंट मी तुम्हाला समराईज केले त्यातून जर आपण खऱ्या अर्थानं जर शिकलो ना, तर महाराष्ट्राच्या इतिहासाच्या या मावळ्याला मला वाटतं आपण खरंच त्यांचं स्मारक बांधलं असं मला वाटतं. धन्यवाद.